गेल्या होत्या. त्यांच्या PAची, RDCची सुट्टीच्या दिवशी कलेक्टर ऑफिसमध्ये भेट घेतली. त्यांना काय बोलायचंय ते आपले माझी भाषा तर तुम्हाला माहिती आहे. मी जर बोलायला लागलो तर समोरचा माणूस पॅन्ट ओली झाली पाहिजे, ओलीच झाली पाहिजे. त्या RDCची अवस्थाच तशी केली. लगेच मग तहसीलदार पाठवला, तहसीलदारनी भेट घेतली. आणि त्याच्या पहिल्या रात्री जेव्हा मी धुळ्याहून मुंबईहून धुळ्याला गेलो होतो तेव्हा रात्री 11 वाजता मी परत निघालो. परत निघाल्यानंतर मला अभिलाल देवरेंचा फोन आला की साहेब, हे आयुक्त कार्यालयातले लोक पत्र घेऊन आलेत, तुम्ही परत या. पुन्हा आम्ही 20-25 किलोमीटर पुढे गेलेला परत आलो. पुन्हा नंतर ते पत्र बघितलं. त्यांनी सांगितले, बाबा आम्ही तुमचं प्रशिक्षण दिलेलं आहे, आम्ही काही नोकरी देतो असं म्हटलेलं नाही, आम्ही आता काही योजना पुढे वाढवणार नाही, प्रशिक्षण दिलेलं आहे आणि तुम्ही उपोषण मागे घ्या. मग त्याच्यावर बरीच डिस्कस झालं. आयुक्तांचं ते काम आहे. जेव्हा मी मुंबईत जाऊन मी जरा आवाज उठवला त्यावेळेस ते पळापळ करून ते पत्र दिलं. आणि पत्र हे असंच असतं. आयुक्त काय म्हणणार आहेत? योजना काय आयुक्त लॉन्च केलेत का? योजना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सरकारनं लॉन्च केली आहे. याविषयी सरकारचा प्रतिनिधी आणि सरकारचं पत्र त्या ठिकाणी अपेक्षित आहे. पण सरकार आता वेळ काढू आणि पळण्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि त्या आयुक्तावर हा विषय ढकलून आयुक्त काय म्हणणार आहेत बिचारे? जीव होतं ते होतं. कारण पूर्वी तुमचे आमचे हात पण कापून घेतलेत ना त्यांनी. पुन्हा नोकरी मागणार नाही, हे अप्रेंटिस आहे, हे मला मान्य आहे, हे सगळं आपण केलंय, त्यांनी केलंय, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. त्याच्यामुळे आयुक्तांच्या पत्रामध्ये काही फार विशेष आहे असं म्हणायचं काही कारण नाही. त्याच्यामुळे आयुक्ताच्या पत्रावर आता आपलं सारच संपलं असं कोणी जर प्रशिक्षणार्थी म्हणत असेल तर ते चुकीचं होईल. एका प्रशिक्षणार्थ्यांचा मला फोन आला सर 4 वाजता आज. पाटील कुठे आहेत तुम्ही?
मुंबईला तर गेले नाहीत ना? का मुंबईत आहेत? होय पाटील, कुठं आहेत? हा बोला बोला म्हणलं, मी मुंबईत नाही, मी गावी आहे म्हणलं. आमचा प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपला. मग पुढे? मग म्हणल्या म्हणल्या फोन बंद केला. म्हणजे बोलण्याची भाषा बघा. तुमचा कार्यकाळ संपलाय, पाटील कुठे आहेत तुम्ही? पाटील, त्याचं वय किती असेल? म्हणजे याचं सुद्धा आई वडिलांनी प्रशिक्षण दिलं पाहिजे. आपल्यापेक्षा वरिष्ठ माणसाशी बोलत असताना आदरवाचक बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे, याचं वेगळं सरकारनंच प्रशिक्षण द्यावं. ज्या प्रशिक्षणार्थ्याचं प्रशिक्षण संपलंय ती सांगण्याची भाषा, मग म्हणल्या म्हणल्या फोन बंद केला यवतमाळचा. तो जर आता लाईव्ह मध्ये ऐकत असेल तर तो ऐकत असेल. हे अशी अवस्था आहे सर आपल्या प्रशिक्षणार्थींची. आणि मग आता हे सगळं अभिलाल देवरेंचं 14 दिवसाचं उपोषण, आज 14 झाले का 15 झाले? 25 तारखेला सुरू झालंय बघा, आज 7 तारीख आहे, साधारण 14 दिवस झाले आज. आणि मग ते अभिलाल दादा देवरेंचं उपोषण, मग त्यांनी केलेला तुकाराम महाराजाला फोन, फोन करत असताना त्या अभिलालची पण भाषा, त्या सगळ्या गोष्टी जरा थोडस मनाला वेदना देतात. ठीक आहे बाबा, तुम्ही उपोषणाला बसला आहात, बसत असताना लोकांच्या सोयीचं ठिकाण निवडा. चक्क तुमच्या गावामध्ये अनभिज्ञ ठिकाणी मी वाहनं करून.